अशा पद्धतीने सत्यनारायणची पूजा बघा इकडे झालेली आहे आपली. इकडे प्रसादाचा शिरा झालेला आहे, पंचामृत झालेला आहे, अखंड दिवा आणि मार्गशीर्ष महिन्यातील ही पूजा पाठावरती केलेली आहे मी. अशा पद्धतीने देवीला साडी घातलेली आहे.
ते फक्त हार लावायचा.
आज आमच्याकडे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि आमचा पहिला गुरुवार जो होता तो मुंबईला आम्ही पूजा केली होती आणि आमच्या चुलत सासूबाई वारल्या म्हणून आम्ही गावी आलो होतो. तर परवाच त्यांचे 12 दिवस झालेले आहेत. मंगळवारी घरामध्ये गोमूत्र वगैरे मारून सगळं स्वच्छ करून वास्तुकानंतर पहिल्यांदा मग म्हटलं सत्यनारायणची पूजा आपली घरातल्या घरात घालूया, म्हणून मग सत्यनारायणची पूजा इकडे बघा मांडलेली आहे. ही पूजा जी आहे ही माझ्या भावाच्या मुलाने मांडलेली आहे, समर्थने ना. पाव किलोचा शिरा, पाव किलो रवा आणि पाव किलो याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. इकडे वेलची वगैरे घेतलेली आहे बारीक करून. रवा आपला चांगला मस्त असा फुलला पाहिजे, चांगला भाजला ना की छानसा फुलतो. कलर बघ कसा बदलतोय.
देखो.
मस्त मस्त.
आता श्रीकृष्ण आलीच आहे.
ओके. सत्यनारायण कथेतील तिसरा अध्याय पूर्ण झाला. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सत्यनारायण महाराज की.
साडी बिडी नेसवून व्यवस्थित.
होय, छान केलं.
मी प्रत्येक वेळी साडी वगैरे अशी घालते वेगळे वेगळे. हो हो.
छान झालंय.
होय.
टीव्ही.
सांगितलं तुम्ही? काय झालं लावून घेतलं? सांगितलं बाई म्हटलं.
ती नऊवारी साडी घातलेली आहे मी.
होय.
ती जी देवीला साडी आहे ना, ती नऊवारी साडी आहे.
छान झालंय.
हा.
मस्त झालंय पूजा.
ती मिळालेली ना तुम्हाला देवीची?
ती नाही, ती ऑरेंज ही मी घेतलेली आहे गेल्या
ती ऑरेंज
मुकुटा पण छान आहे म्हणे.
वर्षी. हो.
होय. मुकुट देवीचाच आहे.
होय.
हो, देवीचंच आहे, नारळाला.
होय होय.
छान झालंय पूजा.
मुलं कुठं काय त्यातनंच बघते, सगळीच बघतात ते. झाला स्वयंपाक?
स्वयंपाक करायचा आहे.
काय एवढं वेळ?
आता पुस्तकं घेतला, आरत्या केल्या आणि म्हणलं अगोदर ह्यांच्यात नेऊया.
रोहन कधी आला मग तिकडे? रोहन होय, हां.
रोज 2 दिवस झाला आलाय. जाऊया म्हटलं आता सांग.
दोघं पण आली.
होय, दोघं बी आल्यात.
तब्येत बरी आहे का तुमची मनुगडे ताईंची?
होय, माझी आहे ती बरीच म्हणायची.
होय बाय, सारखं इथं तिथं तिकडं इकडं पाणी.
सर्दी थंडीचं वैताग येतोय आणि दोन्हीकडलं करायचं म्हटलं की.
किती दिवस होता गावाला?
15 दिवस होतो.
आणि पुण्याला गेलते 2-4 दिवस.
होय, करमते म्हणजे.
तुम्ही याच्या आधी गेलतो. गावाकडे माणसं सगळे पाहुणे आमच्या तिकडेच आहेत नाही, त्यामुळं होय.
झालं. सगळे नातेवाईक तिकडंच तिथंच की.
नातेवाईक सगळे तिथेच गावाला जावं लागणार असं आहे नाही.
होय. बरं वाटतंय.
होय. रोहन असं लावलंय पुण्यात.
होय काय?
हो हो हो. तेवढंच ऐकतोय हा बरं.
मला पण जरासं.
मग एवढं केलेलं खाणार कोण? प्रत्येकाला पोरांचं असंच असते.
हां,
या घराकडं.
हो हो, येईन येईन.
हा, हो या की.
आणि आहे 2 दिवस. येतो येतो.
मंछा मंछा करतात.
तर
पूजा छान केली याची होय रे.
छान मांडली पूजा. मस्त.
ते स्वतःच करतात, स्वतः
साडी.
होय.
होय,
स्वतः.
छान झाली.
साडी मस्त नेसवली सा.
होय होय होय.
साडी छान झाली.
होय होय
साडी परत ते मुकुटा वगैरे सगळं मी आणलेलंच आहे ते.
मुकुटा पण
होय होय
हो, नारळाला मुकुटा लावलेला आहे.
छान आहे.
होय.
छान आहे मुकुटा.
आमचा छोटा आहे, तुमचा मोठा आहे मुखवटा.
हा,
मोठा छान दिसतो.
मोठा चांगला असतो.
चला येऊ काय?
या या. हो, हा
या मग.
येऊ काय?
हा हा, या.
बसणार?
नाही येते की.
स्वयंपाक झाला काय?
स्वयंपाक झाला.
इकडची पद्धत.
थांबा थांबा, पाया पडते. आज आमच्याकडे सत्यनारायणची पूजा, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातली सुद्धा पूजा मांडलेली आहे. आणि आता मी 2-4 दिवसांनी मुंबईला जाणार, तर माझ्या इथल्या मैत्रिणींचं हळदी कुंकू मिस होईल म्हणून मग मी आज तिसऱ्या गुरुवारीच इथलं हळदी कुंकू केलेलं आहे. आणि जसं जसं वेळ मिळेल तसं महिला येत आहेत.
ते घेऊन जायला बरं.
हा,
चला.
सगळ्या आपल्या आल्या असत्या म्हणजे आम्ही बी जेवून घेतलं असतं ना.
हो, याय नाही तर अजून कोण?
असे 2-4 जणी येऊन गेल्या हो. आणि माझा बी उपवास आहे ना, वहिनी बी यायच्या तर.
पडवळे वहिनी त्या, वहिनी बी यायची आता पडवळे. त्या पोळ्या लाटायच्या आता म्हणा त्या.
होय काय?
गेलतो तिकडं स्वामी समर्थला, तिकडं आलो.
हा हा हा.
त्या बघा आता आल्या जाऊ बाई.
ए,
ना तू.
होय, मग
काय सासूबाई बरे?
श्वेता आली नाही का?
आहेत हाय त्या बऱ्याच म्हणायचं आता.
हा हा. होय, आता वय झालं की असंच की.
होय, आता वय झालंय म्हणलं आता असं काय नाही, झोपून असतात आपल्या निवांत आहे.
होय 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 होय. निवांत निवांत. चला.
झालं आटोपलं.
आटपले की सकाळी झाली पूजा.
जरा म्हणलं बरोबर जातो आणि येतो आता पटकन. ते आता झाले कामाचं, आत्ता झाले.
का ती का आली नाही मग? मग घेऊन यायचं ना.
दुसरी आली ती म्हणलं बस, म्हातारीला दंगा करते अहो.
मालकाचा तुझ्या काय फोन?
केलता ना आत्ताच.
हा
श्वेता आली काय, फळं आणली काय, चालूच होतं आमच्या नवऱ्याचं.
हा. हम्म.
मग श्वेता आली, फळं आणली, सगळं केलं.
हा.
अरे वा,
वहिनी हळू जावा.
बरं आल्यावर दम भरला.
तर काय आता गरीबच असं असायचं ग, दम भरायचं.
आत्ताच होय, काय आता आणि काय. आत्ताच फोन केलता, पुस्तक ते वाचलं, आवरलं आणि म्हटलं जाऊया. हे इकडं मानताय काय? हे कशासाठी ही अशी पूजा करताय तुम्ही सगळी?
होय होय, मी अशी पूजा करते.
छान आहे, छान आहे.
सासूबाई तुझी
आणि तुमची उद्या माई काय मला एकटीलाच दिलाय तुम्हाला नको बाय बिन नवा तुमचं नवरा काय बिन असंच पडलं वाटतं वरण आबाळ.
नाही म्हटलं बघूया ग.
काय तुम्ही विचारताय?
आबळात ते बघायला मग फोटोत ना, फोटोत न बघायला मग ते तसं म्हटल्यावर
तेच बरोबर आहे म्हणून सांगायला काय सासूबाई आणि काय सासूबाई ते नाही अहो, संडासला मग अशी दोन वेळा जाऊन आली, बसता ना मला नुसती वर बसव खाली आण, वर बसव खाली आण.
कुठनं काय कधी सिग्नल इथली सांगता येत नाही. नाही का असं चेष्टन म्हणलं बाई.
दोन वेळा तिला खाली घेतली उचलून. जरा उंच झाले, बसता येत नाही तिला.
हम्म.
तर मग इथं कोण लावले अजून एवढ्यावर.
हो, वरतीच लावतात बाई.
<laughs> मस्त काम केलं.
उपवास असेल ना तुझा?
उपवास आहे की माझा उपवास आहे.
हा.
आणि म्हणलं बाहेर सांगायला म्हातारीला येतो बितो जाऊन सांडणीसून बाहेरच्या बाहेर आलो. बघितली सांडणी तरी दंगा होणार, ही निघाली निघाली कुठे निघाली म्हणून.
तर काय मग शिरा आता इथं खाणार का उपवास आहे म्हटल्यावर?
द्या की एवढा सगळा मला
हा ते देणार की.
छान केला. कुणी पूजा मग?
काय केलंस तू जेवण?
मी पोळ्या केल्या चार.
हा.
आज पोळ्या करणार होतो, मग आमच्या नवरा मुलीला झालं ऑपरेशन तर थांबतो, नाही तर मग परत येतो.
हा.
मग म्हणलं करू काय तर कर म्हणलं, आणि तुमचं तुम्ही खावा, मी आल्यावर खाईन.
हा.
मग तसंच ठेवलं थोडं, त्यासनी आल्यावर द्यायचं करून. त्यासनी इथं आल्यावर म्हणलं तर करून द्यायचं.
बस
नाही बसत जातो, बरा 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 आलोय घरा.
बस की. शिरा ह्याच्यातून देऊ, बाउल मध्ये देऊ ना?
हा द्या की दोन. पण आता उपवास आहे ना.
ते उपवास असल्यामुळे शिरा कोण खाणार नाही ना.
होय होय. समय कुठे मिळाला हो?
समय त्या माझ्याच आहेत.
ह्या.
हा, पण त्या छोट्या आहेत ना.
एक रुपया मागं मागं
हा होय होय.
हा,
हा हा.
एक रुपया
होय होय, असू दे. मी काय केलं माहिती काय?
पंचामृत देते. हा, पंचामृत खायला चालते, शिरा काय चालत नाही, म्हणून मी प्रत्येकाला ते ह्याच्यातनच दिलं.
आम्ही गुरुवारला. होय होय.
म्हणजे आता उपवास तर कसं खाणार ना,
हो हो.
जरासं द्या. खूप.
हो. हा तसं टेकवा, तसं टेकवा.
मग तुझं म्हणणं आहे
आई गं.
नाही नाही तसं कसं काय पाहिजे?
नमस्कार करते की.
सदा सुखी राहा.
Thank you.
<laughs> हळदी कुंकू कुठे गेलं?
आभारी आहे. दिताय बघा.
हा, तुला हळदी कुंकू लावते ना.
हम्म. स्वयंपाक काही झालेलं नाही. तिकडून आले आत्ता, सगळं पुस्तक वाचून झालं.
काय सांगतेस?
कुकर लावला, पुस्तक वाचायला सगळं करायला. तशी झोपली ना आले, म्हटलं एकदा स्वयंपाकात लागलं की मग काही यायला मिळत नाही.
होय,
जाऊ दे, पडते बाहेर.
ठीक.
मी काही ओटी नाही
हम्म.
ओटीची काय आवश्यकताच नव्हती.
असू दे की आता काय.
इथं बसतो है नी, अशी बसतो ना.
मस्त. हा हा बसा की.
लग्न.
कसं आहे, पूजा घातल्यापासून, वास्तू केल्यापासून पूजा वगैरे काही घातलं नाही ना,
हा हा.
बरं झालं, छान वाटलं.
म्हणून म्हटलं आता मार्गशीर्ष महिना पण आहे आणि आपलं घरातल्या घरात तेवढं.
हम्म. पूजा करून वाचून गेलं का?
हो,
हम्म.
छान झालं आपलं तेवढंच.
तेवढंच आपलं.
मग काय होय की नाही, जास्त हे करत बसण्यापेक्षा.
ठीक आहे.
तेवढंच आपलं म्हटलं हो दे, होय का नाही?
हा होय, मग काय.
मग
मला परवा दिसला, परत भेटलाच नाही. मला वाटलं गेला की काय.
नाही नाही, अजून 2-3 दिवस तरी आहे, 2-3 दिवस तरी अजून आहे.
हां, छान आहे ते पण.
काय?
काय आवडलं?
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न.
हा, ते मिशोवरनं मागवले,
मी म्हणाले माझा चष्मा कुठे गेला?
हा,
मिशोवरनं मागवले.
होय का?
हा, ते मुंबईत पण मी मागवले ना, ते पण खूप सुंदर आहे.
मस्त आहे.
ते हे नाही, ते वेगळं आहे, म्हणजे
हं.
हा हा हा.
आपलं असं लाईफवर नाही. आणि हे मी इकडे आणलं आता येताना.
कितीच आहे ते?
हे 180 रुपयेच आहे ते.
छान आहे.
छान आहे.
चांगलं वाटतंय ना, होय का नाही?
हो.
मला ते स्वामी समर्थांचा फोटो आणायचा आहे ऍक्च्युली, पण ते काय घडलं नाही तोपर्यंत म्हटलं हे लावूया.
असू दे की.
तिथं बिनखांबीजवळ मिळतोय ना.
होय, ह्या फोटो एवढाच आणायचा आहे, तिथेच लावायचा आहे मला त्या जागेला.
मोठा आणायचा आहे होय. हा हा.
हा, मोठा आणायचा आहे.
मोठा छान वाटतो ना, नजर सारखं वाटतं ना असं.
हा, मोठा चांगला वाटतो ना असा भरगच्च. हा
होय, तसा तिकडं हा इथं चालतो.
होय, माझी मुंबईत मूर्ती आहे, मी अभिषेक वगैरे घालते, अक्कलकोटवरून आणलेली आहे.
हा हा. हा, ती बघितली ना.
हा, पण इथं मला असा फोटो पाहिजे.
हम्म.
चांगलं वाटते, प्रसन्न वाटते, है की नाही?
होय, तेवढं आपल्या घरात छान वाटतं.
हा
मला पण परवा केळकर ताईने अक्कलकोटला गेल्यावर मूर्ती आणून दिली. अभिषेक घालून सगळं हे करून आणून दिली त्यांनी.
हा ना, हा नाही ते मिळणं पण नशीब असतंय है ना.
नशीब असतंय.
आमच्या उत्कर्षाला अॅनिव्हर्सरी दिवशी सगळे ते फ्रेंड सर्कलने ती मूर्ती दिली, अक्कलकोटवरून आणलेली मूर्ती दिली.
हा हा हा.
मस्त.
हा, हे पण घर माझंच आहे, ते पण घर माझंच आहे, त्याच्यामुळे आता मी तिथे नाहीये तर मग थोडीच देवालय करणार आहे ना, मग ते इकडे करते.
बरं आहे ते. होय. होय.
इथे पण असं किरकोळ साहित्य ठेवले ना, इथे करायचं, तिकडे गेले की तिकडचं करायचं.
हम्म.
हा, चला येऊ.
होय.
हा
अंजनताई, स्वयंपाक झाला पाहिजे.
हा, आले बस. हा, चालतंय चालतंय. मी पण अजून माझ्या चपात्या करायच्या आहेत.
हा
आता म्हणलं थोड्या वेळानं करूया चपात्या, बाकीचं आवरतो शिवाय काय.
या. मग बहिणीसनीच म्हटलं सांगा सगळ्यासनी.
होय, सांगितलं.
हा, कसं होतंय, आपली एकटीची धावपळ केली की वरण खाली खाली होय ना.
होय, बरोबर आहे की. होय.
मग
ही कुठली देवी आहे?
ती आपली मार्गशीर्ष महिन्यातली देवी.
होय.
हा,
अरे बापरे, ओटी आणायची राहिलीच.
नाही नाही, असू दे
नाही, ओटी आणायची राहिलीच.
असू दे, बसा.
साडी मिळालेली आहे ना महालक्ष्मीच्या इथं
आता आणते.
कुठली? ही ही नाही, ती ती साडी ती नाहीये.
नऊवारी? ती नाही का?
हा हा हो हो, ती एकदम डार्क कलर आहे, मस्त आहे तो.
पण अशीच आहे ना? पण पिवळा कलरच आहे ना तो?
हो होय होय, ऑरेंज कलर आहे तो, orange colour, dark orange colour आहे.
हम्म. हा हा.
5 मिनिटं.
थोडं थोडं दे, थोडं दे. उंबरखंडामध्ये होतं.
हा, मग ते मी ना ते दुरण काढून ठेवलेलं आहे, कारण शनी आता आज गुरुवारचं शिरा काय कोण खाणार नाही, आहे की नाही?
होय होय.
आपलं प्लेटमध्ये दिलं की बाकीच्या घरातले मंडळी त्यांना पण ते
सगळ्यांना पण थोडं थोडं.
येऊ काकी, आत्ता झाली सगळी म्हणून.
सत्यनारायणाचा प्रसाद मिळतो ना. या या या, हा हा या या ना राहायला की मग आपण हळदी कुंकू हे सगळं करूया.
लय वेळ जातात. हा. कार्यक्रम सगळा करा.
अहो आम्ही पहिला करत होतो सगळं.
हो, नाही करत होते तर लय वेळ.
आता कसं व्हायला लागलं, लईच हे वेळ व्हायला लागला.
नाही पण करायला पाहिजे ना मार्गशीर्ष महिन्यातलं वगैरे, संक्रांतीचं एकत्र, म्हणजे सगळ्यांनी थोडे थोडे पैसे काढायचे, 100-100 रुपये वगैरे, आणि प्रत्येकाला वाहन पण आणायचं, हळदी कुंकू तिळगुळ वगैरे, आणि दरवाजामध्ये ते हंतरून वगैरे तिथे सगळ्यांनी जमून ते करायचं.
होय, मग कसं सगळ्यांनीच हे करायला पाहिजे तसं. हा.
असं समजलं काय? असं म्हणजे आम्ही मुंबईला अशा पद्धतीने करतो. हा, म्हणजे मग वाट बघायला लागत नाही, अरे ही आली नाही थांबूया,
सगळे मिळून.
संक्रांतीचा हळदी कुंकू आमची दीपा
ही आली नाही थांबूया, असं.
होय, दीपाताई.
लय छान.
हा
होय.
एकटीच, कुणाला नाही बाई बोलवून, बोलवून नाही कुणाला,
हा हा या. होय ना,
आपापलं.
सुटे पैसे नाही आणले,
आणि इथं फक्त हळदी कुंकवाला बोलवत तर 10 वाजायचे रात्री.
राहू दे राहू दे, काय ते
सुटे पैसे ठेवायचे राहिले.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे, दिली ना ओटी, कशाला.
राहू दे, वाटे की मी सुट्टी ठेवली.
एक मिनिट
निशी काकी मी
हा,
परत गेल्यात आणि सुट्टी पैसे आणायला.
आता ते सुट्टे पैसे आणायला गेलं नाही काय?
ब्राह्मण आहेत त्या,
होय.
सगळं व्यवस्थित
नाही पण ओटी वगैरे काय आणायची ऍक्च्युली आवश्यकता काय नव्हती.
नाही. कशाला
तुम्हाला प्लेटमध्ये देऊ शिरा?
बस.
ठेवून येतात ते नको तसे करू.
हो का, ब्राह्मण आहेत ना,
होय.
व्यवस्थित असते सगळं काही.
तर आता आम्ही आणि 2 दिवस आहे, आले तर ठीक आहे, राहून तिकडं काय नाही एवढं, आहे की नाही?
होय.
इतक्या गडबडीत आता वरती आईकडे बहिणीला बसले, तिकडे बोरले वरती ताबडतोब ये म्हणून कशावर सही करायचं आहे.
हा हा.